शनिवारपासून पुन्हा पावसाने लावलेल्या दमदार हजेरीमुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून पंचगंगा पुन्हा पात्राबाहेर पडली असून जुन्या पुलाला पाणी घासून वाहू लागल्याने जुना पूल दुसऱ्यांदा वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तर मंगळवारी दुपारी पाणी पातळी 55 फुटावर पोहोचली होती. गत आठवड्यात शहर परिसरासह धरण पाणलोट क्षेत्रात संततधार बरसणाऱ्या वरुण राजामुळे नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत चालली होती. इचलकरंजी येथील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वेगाने वाढ होऊन पाणी पातळी 58 फुटापर्यंत आली होती. परंतु त्यानंतर पुन्हा पावसाने उसंत घेतल्याने पाणी पातळी वेगाने घटही झाली होती. परंतु पुन्हा शनिवारपासून पावसाने सगळीकडे दमदार हजेरी लावल्याने रविवारी सायंकाळी 46 फुटावर असलेली पाणी पातळी सोमवारी सायंकाळी 54.6 फुटावर पोहोचली होती. तर मंगळवारी सायंकाळी 55 फुटावर पोहोचले आहे. मागील 24 तासात पाणी पातळीत 9 ते 10 फुटांची वाढ झाली आहे. त्यामुळे हुपरीकडे जाणारा जुना पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून खबरदारीचा उपाय म्हणून महानगरपालिकेच्या वतीने नदी तीरावर आपत्कालीन विभाग प्रमुख संजय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली नदी काठावर कर्मचाऱ्यांसह आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. दरम्यान कौटुंबिक वादातून एक महिला दुपारच्या सुमारास आपली जीवनयात्रा संपवण्यासाठी नदीकडे गेले होते. पण आपत्कालीन यंत्रणेतील जवानांनी तिला ताब्यात घेऊन तिची समजूत काढल्याने महिलेचा जीव वाचला.